लातूर जिल्हा रुग्णालय सुरू करण्याची मुख्यमंत्र्याकडे निवेदनाद्वारे मागणी. माझं लातूर परिवाराचा पुढाकार. जिल्हा रुग्णालय उभारणीसाठी जागा हस्तांतरित करण्यात आली आहे, पण शासनाच्या मे एकोणतीसच्या शासन आदेशानुसार आरोग्य संस्थांच्या बांधकामास स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे लातूर जिल्हा रुग्णालय प्रलंबित पडले आहे. लातूर जिल्हा रुग्णालय सुरू करण्यात यावे अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. माझं लातूर परिवाराच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. लातूर जिल्हा रुग्णालय उभारणीसाठी राज्य शासनाने जागा हस्तांतरण करण्यास मंजुरी देऊन यासाठी लागणारा मोबदला रुपये तीन कोटी बत्तीस लाख अडुसष्ट हजार सहाशे पन्नास रुपये कृषी विभागास वर्ग देखील केला आहे. आता ही जागा आरोग्य विभागाच्या ताब्यात आली आहे. अजून या बहुप्रतीक्षित आस्थापनेचे भूमिपूजन झालेले नाही. सन दोन हजार बारा साली राज्य शासनाने मंजूर करूनही आजतागायत लातूर जिल्हा रुग्णालय अस्तित्वात आले नाही. जिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी माझं लातूर परिवाराने गत दोन वर्षांपासून निरंतर लढा दिला आहे. ऐतिहासिक साखळी उपोषण, मंत्रालयात जाऊन तत्कालीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी यांना साकडे देखील घातले होते. प्रलंबित लातूर जिल्हा रुग्णालय भूमिपूजन करून प्रत्यक्ष बांधकामास सुरुवात झाली पाहिजे यासाठीचे आदेश तात्काळ प्रशासनास देऊन लातूर जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना उपकृत करावे. दिनांक मे एकोणतीसच्या शासन निर्णयामुळे लातूर जिल्हा रुग्णालय बांधकामास तांत्रिक अडचण येत आहे. नैसर्गिक न्यायानुसार विशेष बाब म्हणून लातूरला जिल्हा रुग्णालय तात्काळ सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर दीपरत्न निलंगेकर, अभय मिरजकर, सतीश तांदळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, उमाकांत हावारे, सीतम सोनवणे, लिंबराज पन्हाळकर, प्रकाश कंकाळ, यशवंत पवार, शिरीषकुमार शेरखाने, पुरुषोत्तम पाटील, सोमनाथ मेदगे, आर एस लोडगे, सागर तापडिया, विष्णू आष्टीकर, योगेंद्र कलुडे, आबादास करकरे, सुनील गवळी, रत्नाकर निलंगेकर, ऋषी होळीकर, श्रीराम जाधव, नितीन बनसोडे, विजय कवाळे उपस्थित होते.